ओम महालक्ष्मी नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमः.
काय?
ओम महालक्ष्मी नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमः.
आता बरोबर, आता बरोबर बोलला.
मी बोलतो बरोबर. शेवटी मला फोनवर सांगतो. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
किती वाजले?
8ला 5 मिनिटं आहेत.
हा?
हम्म. हम्म. सपनों से सुंदर है.
काय? असं उभं नको ना.
हाय, कसे आहे सर्व? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. लाईक करा सर्वांनी. लाईक करायला पाहिजे, लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईक. सोनाली सुर्वे हाय. आज काय स्पेशल? कोबी, खीर, डाळ, भात, भाजी. सोनाली सुर्वे, लाईव्हला जरा शेअर करा सोनाली सुर्वे आणि एक लाईक करा. लाईक करा. सोनाली सुर्वे, तुमचा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आमचा आहे, मला माहिती आहे. उपवास आहे का आणि जेवण झालं का? मला कमेंट करून नक्की सांगा. सोनाली सुर्वे, जेवण झालं का? जेवण झालं का? कमेंट करून नक्की सांगा सोनाली सुर्वे. आणि लाईव्हला जरा शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला.
मॅगी मसाला करू का?
आता बरोबर लगेच टाकायला त्या बरोबर नाही, खिचडी टाकायला त्याच्यात पण टाकू नको नको टाकू भाजी नको टाकू.
हम्म. भाजी पण टाकतात, भेंडी टाकतात, भाजी टाकतात.
चला, लाईव्ह एक लाईक करा, शेअर करा. लाईव्ह Video कुठून बघता कमेंट करून नक्की सांगा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
हाय. हाय. हा.
मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. ओम महालक्ष्मी नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. जनप्रभाय नमो नमः. श्री गणपती बाप्पा मोरया. श्री महालक्ष्मी नमो नमः. आमच्या पण गावी महालक्ष्मीचं व्रत करतात. पहिला घट असा असेल. आणि आता मी फोन करणार आहे लाईव्ह बंद झालं की. कमेंट करा.
आणि स्वराली सुर्वे, जेवण झालं का जरा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जो बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन Video तुमच्या आमचे Video पहिले पोचतील. कमेंट करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक आला पाहिजे. स्वराली सुर्वे पटापट पटापट बोला.
ताई, मला तुला बोलायचं. बोला बोला. अशा कलाकारांना सपोर्ट करायला पाहिजे. Thank you. कोण आहे करायला पाहिजे. Thank you. कोण आहे?
मित्रांनो कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करा. बघा इकडे आपलं जेवण चालू आहे. आज आहे गुरुवार, महालक्ष्मीचा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. तर नैवेद्य सॉरी म्हणजे उपवासाचं जेवण चालू आहे. बघू शकता इकडे, इकडे भात वगैरे झालेला आहे, डाळ झालेली आहे, इकडे भाजी आणि तिकडे डाळ चालू आहे.
दोन भाज्या आहेत त्या.
दोन भाज्या आहेत आज, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, त्यामुळे उपवास आहे बायकोचा. कमेंट करा. स्वराली सुर्वे, जेवण झालं का कमेंट करून नक्की सांगा. स्वराली सुर्वे. बघा इकडे आता काजू काजू काढते, सॉरी बदाम आहे, बदाम मला देत. संतोष संतोष दादा लाईव्हला जॉईन झालेत, हाय कर.
हाय.
काय आहे कालवण? कालवण काय आहे?
कालवण म्हणजे काय?
म्हणजे भाजी, डाळ वगैरे काय?
तुला माहिती आहे? काजू काय घालायचं?
तेही बदाम. संतोष दादानी कमेंट केले आहे, काय आहे कालवण, तेही बदाम. संतोष दादा बोल नाही ते सांग ना, काय करा? बदाम कशा काढले?
हा.
हा, बदाम कशाला काढले?
खीर बनवायला. खीर बनवायला बदाम. खीर बनवायला. ओके. खीर बनवायला बदाम घालले. ओके.
संतोष दादा, खीर बनवायला जेव्हा बदाम काढलेला आहे. आवाज नसला तर परत कमेंट करू शकता. जेवण काय आहे? हे बघा, इथे कमेंट केलेलं आहे संतोष दादानी, जेवण काय?
भात, वरण, कोबीची भाजी.
स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून द्या संतोष दादा. दादा, आवाज अडकतोय. संतोष दादा, खीर आहे. कसली खीर आहे?
रवा.
रव्याची खीर आहे आणि कोबीची भाजी आहे.
वाटाणा, बटाटा.
वाटाणा बटाट्याची भाजी आहे.
वरण आणि भात, भाकरी.
अनिकेत सुर्वे, हाय. काय बनवताय?
जेवण. जेवण बनवतोय.
आवाज मोठा.
हा ना, मला उठून माहिती आहे ना, आवाज नाही येत. आवाज मोठा आणि बोल आणि सगळं.
हे काय बोलले संतोष दादाने कमेंट केले, काय आहे?
सावीचे निका करी.
संतोष दादा, काय समजलं नाही. सावीचे निकिका करे म्हणजे काय समजलं नाही, जरा कमेंट करून नक्की सांगा. अनिकेत सुर्वे, हाय. संतोष दादा, परत काय तर तुम्हाला काय विचार असेल तर विचारू शकता. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, त्यामुळे आज स्पेशल जेवण चालू आहे. संतोष दादा, आमची लाईव्ह Video कुठून बघता जरा कमेंट करून नक्की सांगा. दादा, मी ओमान मस्कतमधून आहे. ओके ओके ओके, अरे हो, ओके. बघा इकडे कालवण म्हणजे बटाट्याची सगळी भाजी वगैरे. जेवायला या सर्वांनी. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आमच्या गावी घट वगैरे मांडतात. आम्ही मुंबईला असल्यामुळे आम्ही मुंबईला आम्हाला जमत नाही. आम्ही एकत्र आहोत, त्यामुळे एकाच घरी घट मांडतो.
चला कमेंट करा मित्रांनो. संतोष दादाने आम्हाला भरपूर कमेंट केले आहेत. संतोष दादा, तुमचं जेवण झालं का? झालं असेल तर कमेंट करा. काय मुंबईमध्ये? मुंबईमध्ये कुठे?
थांब ना जरा, काय पण करता
तिकडे होतो का? तिकडे तिकडे नव्हतं फिरवलं मी <clears throat> मुंबईमध्ये. साश मुंबई काय मुंबईमध्ये कुठं? मुंबईमध्ये भांडूपमध्ये. Thank you so much Santosh दादा. अनिकेत सुर्वे, काय बनवतोय? आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, <clears throat> त्यामुळे उपवासाचं जेवण चालू आहे. बघू शकता इकडे झालेलं आहे थोडंफार. आणि इकडे 620 झाले. हाय, 620 झाले म्हणजे काय समजलं नाही संतोष दादा. इकडे बघा, हे बदाम आहे, बदाम बघू शकता. इकडे खीरसाठी बदाम आहे. सर्व देव हॉस्पिटल, सर्वदेव हॉस्पिटल का? नाही नाही नाही, सर्वदेव हॉस्पिटल जवळ ही नाही नाही नाही, भांडूपमध्ये राहतो आम्ही, भांडूपमध्ये. टाइम हो. ताई काय करतायत?
कुठे
मनुका नाही, ओके.
आहेत आहेत.
काजू खायला आहे मित्रांनो. मनुक नाही, ओके.
आहेत.
मध्ये खीरसाठी बघा मित्रांनो.
बोला बोला ना.
इकडे बघा जेवण झालं.
मग टाका ना. ओके. संतोष दादा, तुमचं जेवण झालं? कमेंट करून नक्की सांगा. संतोष दादा, जेवण झालं का तुमचं? थोडं कमेंट करून नक्की सांगा संतोष दादा.
हा नो.
ठीक आहे बघा.
दिसलं काय घेतलं ते. देत होतो तेव्हा नको झालं. रवा काय ना तिथे.
हम्म?
रवा.
काय फिरवतोय हा? नाही हो टाइम ही नाही हो, टाइम ही हो.
काय माहित.
आता वाजले 6:20.
तुझे दाखवते.
हो, आहे की मग?
हाय.
हा.
हाय.
कशाला आहे?
ओरडू नकोस.
काय काढताना आता पाहिलंच का नाही तू वर? पाहिलं असतं.
आता कुठे भेटला?
चला. हाय. मराठा झटका. ओमान मा मस्क्यूत. ओके. खरा खरे कॉलेज होयले, खरे कॉलेज होयले. मराठा झटका. दादा तुम्ही, संत दादा, तुम्ही काय बोलताय काय समजा नाही, जरा कमेंट करून नक्की सांगा.
जरा हाय बिबी बोल ना, चांगलं लागतं. काजू कुठे पडली आपली?
हाय.
तू कोणतरी बोल ना.
तू बोलतो.
हम्म.
सर्वांचे जेवण झाले? होय. Video करणार.
हा?
Video करणार, असं कोण टाइमपास करणार.
झालं का खीर?
आता होणार.
संतो दादा, तुम्ही जे टायपिंग करता ते टायपिंग करताना ते जरा नीट करा, कारण का नीट समजत नाही आहे. आता तुम्ही लिहिलंय झालं का खर, आता खीर झाले, मला वाटलं काय खर म्हणून मी म्हटलं नाही हो. चला कमेंट करा. संतो दादा लाईव्हला जरा शेअर करा आणि तुमच्याकडे आज जेवण काय स्पेशल जरा कमेंट करून नक्की सांगा. हाय, जे जे लोक लाईव्ह बघतायत त्यांनी कमेंट करा. मीही आज नॉनव्हेज. ओके ओके ओके, समजलं. लाईक करा सर्वांनी.
कोण कोण?
हं? मनापासून करत नाही.
हा?
मनापासून करत नाही.
काय?
मनापासून करत नाही. यस, ओ नेटवर्क इश्यू है क्या? हाँ, नेटवर्क का इश्यू है.
कोण नेटवर्क इश्यू आहे का? हा नेटवर्कचा इश्यू आहे.
व्हिडिओ नसले तर कोण राहील काय?